नमस्कार, कसे आहात सगळे? वा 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 वा, काय दिसतंय? कशा कशाचे पार्सल आहेत बघूया. मस्तपैकी सणाला मागवलेलं आहे मी, पण काय आहे ते बघूया. आता एक हातात फोन आहे त्यामुळे मी अगोदरच खोललेलं. अगोदर हे बघूया. मी ह्याच्यामध्ये लेगीज मागवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये टॉप मागवलेले आहेत. वा, असे मस्त टॉप मागवलेले आहेत. बघूया कसे आहेत ते. एकूण किती आहेत माहिती आहे का? 5 जम्बो पॅक मागवलेला. 1, 2, 3, 4 आणि 5. वा, कसं आहे, मस्त ना? असं छान मागवलेलं आहे. मस्त आवडले मला, म्हणून म्हटलं चला आता बघू एक एक कसं. हे पण सफेद आहे, पांढरा कलर, आणि याचं ते सूत ते छान आहे, जाड आहे. म्हणजे असं असं एकदम ते काय म्हणतात असं नाही, मग एकदम आरपार दिसणार काय. बघ, हा असं टॉप आहे. सगळे कलर होते माझ्याकडे, म्हटलं पांढरा घ्यावं. बघू शकता, हा असा पांढरा आहे किंवा सफेद, मस्त आहे. बघू शकता, किती छान वाटतं. हा पांढरा कलरचा एक मागवलेला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जम्बोमध्येच होत आहे. छान आहे ना? हे नक्षी छान आहे, बघू शकता. हे नक्षी छान आहे, असा एक पांढरा कलर. आता हा, अरे बापरे, मला येईल का खोलतात येत आहे, कारण का एक काढून ठेवायला पाहिजे होते. हा आता हा मेहंदी कलर, मेहंदी कलर पण माझ्याकडे नव्हता. चला म्हटलं मेहंदी कलर पण होता जेव्हा ह्याच्यामध्ये पॅकमध्ये, ह्या 5 ह्याच्यामध्ये मी हे पण घ्यावं म्हटलं, म्हणजे घ्यावं म्हटलं. हा मेहंदी कलर कसं काय छान ना, मस्त आहे. प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे. ते किती छान दिसतं इथं वेगळंच. आणि असा <laughs> हा मेहंदी कलर.
आता हा पण वेगळा आहे. मला आवड आहे, म्हणजे शॉपिंग करायची आवड आहे जास्त, पण काय होतं, जास्त एखादाच टॉप घालते, नाहीतर नाही जास्त घालत, म्हणजे ते तसेच पडून राहणार. पण घेतले, चला म्हटलं घेवा. मी बरेच खरेदी केले म्हणजे मिशोवरून खूप खूप टॉपची खरेदी केली. एकदा दाखवते तुमचं माझं टॉपचं कलेक्शन दाखवते. हा एक कलर आहे, इथं निळा दिसतोय ह्याच्यामध्ये आपला व्हिडिओमध्ये, पण हा आहे मोरपंखी. ह्याच्यामध्येच कलर किती आहेत बघू शकता. इथं पिवळा आहे, इथं सफेद आहे, इथं मोरपंखी आहे आणि हा एक असा आहे. मस्त ना, मस्त. आता हा बघूया. हा अरे वा, त्यात पण पिवळा होता ना, एकसारखं वाटलं मला. कुठं आहे खोलायचं? हे हा पूर्ण पिवळा आणि पिवळाच आहे म्हणजे. नाही, ह्याच्यात पण दोन कलर आहेत वाटतं. दोन कलर आहेत बघू शकता, पिवळा आणि हा मेहंदी नाही पण वेगळाच कलर आहे. तुम्हाला मेहंदी वाटत असेल. असं बघा, हे असं आहे कॉम्बिनेशन ह्याचा, असं पिवळा आणि निळा आणि हा थोडासा मेहंदी कलरमध्ये. हे बघा, इकडे एक आहे हा मेहंदी, हा वेगळा आहे, हा वेगळा दिसतो व्हिडिओमध्ये. नाही नाही असं म्हणजे मला, आणि हा वेगळा आहे, पण तसं एकसारखंच वाटतंय बघू शकता. एकदम डार्क आहे मेहंदी आणि हा मिक्सिंग आहे पिवळा आणि मेहंदी कलर. रंगीबेरंगी मागवलेत मस्त. तर रंगीबेरंगी सण आलेत ना सगळे, मला म्हटलं घालायचं. बाह्या पण छान आहेत मस्त. आपल्या ब्लाऊजच्या बाह्या असतात की नाही, दंडापर्यंत आहे, तसं पूर्ण नाही आहेत. हा एक आहे, कसं आहे मस्त ना. तर लास्ट अँड बेस्ट. मला हे काय म्हणतात ते फुला फुलाचं असतं म्हणतात की नाही, फुलं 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 खूप आवडतं. माझे गाऊन पण बरे तसेच आहेत, फुल फुल असलेले. निकलो. आणि हा एक आहे, हा रेड आहे, लाल आहे आणि छान आहे.
बघू शकता. हा रेड हा पण आहे. कापड कसं म्हणजे असं जाड आहेत. बघू शकता, ही असं आहे. हा रेड कलर मस्त ना, वाव मस्त आहे. हे छान वाटलं हे. पण मला काय वाटतंय, जास्त कलर एकसारखेच झालेले सारखे आहेत का? सफेद आहे तीन तीन ह्याच्यामध्ये सफेद आहे. ह्याच्यामध्ये एक आहे, हा ऑलरेडी पांढरा आहे आणि ह्याच्यामध्ये एक आहे. हो का, असू दे आता, घेतलं घेतलं की नाही <laughs> कसं दिसतंय. आता हे बघूया. आणि हे तुम्ही म्हणसाल मी ड्रेसवरच मॅचिंग होतील आणि आणखीन आहेत माझ्याकडे टॉप, त्याच्यावर मॅचिंग होतील अशा लेगीज मागवलेल्या आहेत. वा, हे तीन कलर आहेत. हे पण कॉम्बोच होते आणि खूप मस्त आहे. क्वालिटी जाऊ द्या, आपण घेईल तसं असतात म्हणा, पण हे की नाही लहान वेगळेच आलेले आहेत. सगळ्यांनी दाखवू शकत आहे, दाखवू शकत काही. आता हे दिसते का एवढीशी, खूप छोटी दिसते आणि काय म्हणतात तसं स्ट्रेचेबल आहे आणि खूप मस्त आहे. ह्याची बसते चांगली, म्हणजे आपल्या जाड लेडीज आहे ना, मी ऑलरेडी जाड आहे. बघा ही तुम्ही म्हणता का ही एवढी छोटी दिसते आणि कसं येणार, पण इतकं मस्त ना बसते ही छान. किती पण जाड असं नाही का, मग काय म्हणते स्ट्रेचेबल आहे आणि मस्त बसते. असल्या दुसऱ्या लेगीज असतं की नाही, जास्त ते असं होत नाही, फिटच एकदम बसते, तसं नाही आहे. स्ट्रेचेबल आहे, घातली तरी जागा शिल्लक राहते, म्हणजे असं छान आहे. आणि आपले पाय कसे पण करता येतात. लहान आहेत पण छान आहेत. म्हणजे बघा एकदम छोटे दिसते पण असं असं लांब होऊ शकतं, असं होऊ शकतंय. मस्त आहेत. हा एक कलर घेतलेला आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. असे तीन कोंब घेतलेले आहेत आणि तिघांची साईज अशी एवढीच आहे, ह्याच्यासारखीच. हे पण आता म्हटलं कधी खोलू, असं आहे. घेतलेले आहेत मी असे हे लेगीज आणि हे मस्तपैकी कलरबाज टॉप. कसं आहेत मस्त ना, किती कलर छान दिसतंय. अरे अरे बापरे, सगळे राडा दिसायला लागला. आता घडी घालून ठेवते. असे मस्त टॉप घेतलेले आहेत. कसे वाटले सांगा तुम्हाला. माय मिशो खरेदी, माय मिशो खरेदी.